दही पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा न्यूट्रानला आवळा कॅन्डी आवळा मुरब्बा आणि रस्त्याच चोरीचं काम आज आपण आमदार साहेबांच्या साक्षर केले खरं म्हणजे सगळ्या तालुक्यामध्ये चार सहा महिने जवळजवळ हजार बाराशे मोदीची कामं सगळ्या परिसरामध्ये मुळा परिसर असेल आढळा असेल आपला प्रवाला असेल किंवा आमच्या पठार भागातील गाव असतील खूप मोठं काम या सगळ्या तालुक्यामध्ये आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लांबे यांच्या आधार परिसरामध्ये हे सेट दिले आणि याचं प्रमुख कारण आपलं जे काही महाविधीचं हे लोकांच्या हितासाठी आपल्या सगळ्या जनतेच्या हितासाठी अतिशय प्रयत्न करून सगळ्याकडे सर्वांनी सगळ्या राज्यामध्ये खूप मोठं काम हे महायुतीचं सरकार करते आणि त्यामध्ये आपल्या सर्वांचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री आता पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण जे काही महायुती

म्हणून खरं म्हणजे हे कौतुक आपल्या आमदारांचा पाठपुरावा दादानी केलेली सगळ्या महाराष्ट्रामधल्या सगळ्या आमदारांना केलेली मदत म्हणजे जे सामील खरं म्हणजे सरकारमध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामील झालं याचा महत्वाचं काम करते एक पाच वर्ष या तालुक्यामध्ये आपली सरकार होती आणि एकही काम या तालुक्यामध्ये झालं नाही शेवटी सरकारच्या माध्यमातून जी कामं होतात ती विरोधामध्ये राहून कामं होत नाही आणि म्हणून सगळ्या आमदारांच्या कामकाजाच्या दृष्टीनं तालुक्यातील काम राज्यातील कामाची कामा काही खोळून नेली होती आणि म्हणून दादांच्या नेतृत्वाखाली जो काही या महायुतीमध्ये आपण सगळे जण गेल्यानंतर जे एक कामाचं वातावरण सगळ्या राज्यावर शेवटी अजितदादा पवार साहेब हे सगळ्या महाराष्ट्राला परिचय दे जे बोलतील ते काम करायचं हा त्यांचा स्वभाव आहे आणि म्हणून करण्याची आज अतिशय चांगली गोष्ट झाली आपल्या महायुतीमध्ये जो आपण सामोर झालो त्यामध्ये पक्ष चिन्ह आणि आपल्याला पक्षाच नाव आणि कळाले आणि म्हणून पुढच्या काळामध्ये सुद्धा ह्या महाराष्ट्रामध्ये महायुतीच जे आहे भरकाम सरकार आहे ज्या माध्यमातून अनेक काम अनेक प्रकल्प या महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेले होत आहेत ती काम आणि म्हणून त्यासाठी आपण एवढी मोठ्या प्रमाणात भक्कम काम केल्यानंतर कर, हजार बाराशे तेराशे कोटीची कामं आणणं ही काही सोपी गोष्ट होईल आणि म्हणून शेवटी राजकारण आणि समाजकारण आपण कशा करता करतो कर, साधा कार्यकर्ता ग्रामपंचायतीचा सदस्य झाला तरी त्याला माझ्या वाढत हे काम झालं पाहिजे ही त्याची जी महत्वाकांक्षा असते तसेच ज्या तालुक्यातले जो आमदार असतो त्या आमदाराकडून ह्या तालुक्यातल्या जनतेची खूप इच्छा असते आमची काम हे रस्ता झालं पाहिजे तो सर्व मंडळ पाहिजे आणि म्हणून ही काम करण्याची ताकद अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपल्या आमदार साहेबांना आपल्या सगळ्यांना मिळालेली आणि म्हणून त्यासाठी आपण भक्कम आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीच्या सरकार बरोबर आपल्या सगळ्यांनी कामाच्या दृष्टीनं काम करण्यासाठी आपण भक्कम उभे राहिले पाहिजे एवढंच नम्र आवाहन करतो आणि